मुद्द्यावरून ढसाढसा रडते, तो काय समाज हिताचा मुद्दा होता का? बर ती अँकर बातम्या सांगत असताना असं काय अतीव दुःख झालं? समाजातला खराच न्याय हक्काचा तो प्रश्न होता का? तुम्ही आम्ही म्हणतो ग्रामीण भागामध्ये, गावगाड्यामध्ये पत्रकार हा शेतकरी, कष्टकरी, कामगार, शेतमजूर कुठलाही माणूस असू द्या, दीनदुबळ्यांचा आधार असतो पत्रकार, समाजाचा आरसा असतो पत्रकार. पत्रकार हा निपक्षपातीपणेच काम करतो. पत्रकार हा कधीही कुठल्या पक्षाचा, कुठल्या विचारधारेचा नसतो. जाती धर्माच्या व्यवस्थेच्या पलीकडे जाऊन चौकटी भेदून विचार करतो तो पत्रकार. पण आजकाल पत्रकार सुद्धा एका विशिष्ट विचारधारेचे, एका विशिष्ट मानसिकतेचे, टोळीतले किंवा आयडियोलॉजीला फॉलो करणारे, गोदी मीडिया ज्याला म्हणतात, असे पत्रकार आपल्याला वारंवार पावलो पावली पाहायला मिळतात. याचं सुद्धा फार मोठं दुर्दैव आहे. मी चर्चा करतोय महाराष्ट्रातल्या प्रसिद्ध न्यूज अँकर, ज्यांना सकाळी तुम्ही चहा पिताना पाहत पाहत ते दिवसभराच्या किंवा कालच्या बातम्या ऐकता किंवा दिवसभरात काय होईल किंवा संध्याकाळपर्यंत दहाच्या बातम्यापर्यंत चांगल्या वाईट बातम्या सांगत असताना त्यांचंही मन हळवं असतं, नाही अशातला भाग नाही. पण खास करून महिला अँकर असतात, आमच्या भगिनीच आहेत. परंतु मला प्रश्न हा पडतो की ज्ञानदाताई प्रसिद्ध अँकर आहेत आणि त्या रामलल्ला साध्या झोपडीत होता, छोट्याशा मंदिरात होता, आता चांगल्या मंदिरात जाणार म्हणून ढसा ढसा रडल्या, हे पटतंय का तुम्हाला? अरे हजारो राम उद्ध्वस्त झाले, रामाच्या बायका लेकरं सुद्धा उद्ध्वस्त झाले, सरकारने काही नाही केलं, त्यावेळेस नाही रडायला आलं. अरे ज्या राम मंदिरासाठी तिथलीच आसपासची हजारो घरं पाडली, पाडावी लागणार ही गोष्ट खरी आहे. त्या लोकांना तिथं पाच पाच लाखाचे किंवा पाच पाच लाख रुपये असा काहीतरी करून त्यांना तिथून हटवलं, भोंगे लावून हटवलं. ज्ञानदाताई त्यावेळेस नाही रडल्या. बरं रडल्या नाहीत हरकत नाही, मी ताईंबद्दल तर मला मतच नाही मांडायचं, कारण स्त्री आहेत आणि त्या तिथपर्यंत पोहोचल्या याच स्वाभिमानाच्या अभिमानाच्या भावनेच्या शिदुरीवर मला चर्चा करायची पत्रकार ह्या नावाच्या व्यक्तीबद्दल. का हो पत्रकारांनी इतकं निपक्षपातीपणे काम केलं पाहिजे की लोकशाही मजबूत व्हावी म्हणून.
आणि बघा, जर पत्रकारच अशा पद्धतीने वागत असतील तर काय? ज्ञानदाई ज्ञानदाताई तुम्ही का रडला नाहीत ज्यावेळेस मणिपूरच्या त्या महिलेची विवस्त्र धिंड काढली होती त्यावेळेस? महिला दबून मरतात, ऍक्सिडेंटमध्ये मरतात, अरे हल्ले करून मारलं जातं, कोयते घेऊन मागे पळतात महिलांच्या, त्यावेळेस तुमच्या भावना का हळव्या झाल्या नाहीत? खरं तर असं म्हणलं जातं, तुम्हाला वाटत असेल आणि तुम्हाला अनुभवत सुद्धा असाल, न्यायव्यवस्थेतली माणसं असतील, प्रशासनातली असतील, मंत्री सुद्धा असतील सत्ताकारणातले, किंवा पत्रकार असेल, हे सगळी माणसं निपक्षपाती असावी. त्यांच्या जर मनात खोट निर्माण झाली तर न्यायव्यवस्थेचं काय होईल? धर्मव्यवस्थेतली माणसं सुद्धा निपक्षपाती असावेत, पण नसतात. पत्रकार तर असलाच पाहिजे निपक्षपाती, पण तो जर राम मंदिर होतंय आणि तिथं मंदिर मूर्ती लावली जाते, हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे का? राम प्रतीकच आहे, श्रद्धेचं आहे, सगळ्यांचं आहे. राम तुझा आहे, माझा आहे, यांचा आहे, त्यांचा आहे, सगळ्यांचा आहे. पण राम वेगळ्या वेगळ्या विचारधारेमध्ये एवढा वाटून टाकलाय, खरा राम कळायलाच मार्ग नाही. अरे त्या सीताला तरी विचारा तिचा राम कोणता आहे. पण ती जर मानसिकता त्या विचारधारेची नसेल तर त्याच्यावर वैचारिक म्हणजे संशोधन तर झालंच पाहिजे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांच्या प्रयत्नामुळेच जर ते मंदिर होत असेल, आणि ही गोष्ट खरी आहे ना, अरे ज्यांनी चाळीस पन्नास वर्ष राजकारण केलं, राम मंदिर वही बनाएंगे आणि सत्तेवर आले त्यासाठी, ती त्यांच्या विचारांचा विषय लक्षात घ्या, आयडिओलॉजीचा विषय. पण राम मंदिरात पैसा सर्वसामान्य माणसापासून प्रत्येक व्यक्तीचा आहे देशातल्या. गोळा केले तो ह्यांनी, आर एस एस ची संस्था आहे, त्यांनीच ते सगळे पैसे गोळा केले आणि ते मंदिर उभारले. ठीक आहे, माध्यम कुठलंही असू द्या, पण त्याच्यासाठी रडायची काय गरज आहे? मग तुम्ही सरकारच्या बाजूने ही बातम्या लावणार, सरकारप्रती रडणार, भावना व्यक्त करणार. तुमच्या श्रद्धा एवढ्या कशा काय हे झाल्या? शेतकरी दिल्लीमध्ये तिथं तडफडत होता. अरे ज्ञानदा ताई, तुम्ही ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करता, आरक्षणासाठी सतरा सतरा दिवस आमरण उपोषण करत होते, त्यावेळेस काहीच वाटलं नाही का? अरे बेरोजगार बोंबलत फिरतात, त्यावेळेस काहीच वाटलं नाही का? मी कुठल्या नेत्याला का दोष देणार नाही, कारण हा मुद्दा नेत्यांना दोष द्यायचा नाहीच, हा आपल्या देशाच्या अस्मितेचा आहे, काहीच अडचण नाही.
पण विचारधारेमध्ये विभागणी झालेल्या व्यवस्थेचा सुद्धा आहे. ज्ञानदाताई, तुम्ही जिजाऊंचं चरित्र वाचलं पाहिजे. ज्ञानदाताई, तुम्ही सावित्रीचं चरित्र वाचलं पाहिजे, सावित्रीबाई फुलेचं, नाहीतर अजून कुठलं वाचाल. तुम्ही रमाईचं चरित्र वाचलं पाहिजे, तुम्ही राजमाता अहिल्याराणी होळकरांचं चरित्र वाचलं पाहिजे. त्यांचा त्याग, समर्पण, संघर्ष आणि त्यांनी निर्माण केलेली व्यवस्था जर तुम्ही वाचली असती, ज्या अयोध्याचे आणि ज्या राम मंदिराची तुम्ही आज चर्चा करताय, अहिल्याराणी होळकरांनी त्यावेळेस दोन पाच लाख रुपये मदत केली होती. ज्ञानदाताई, तोही इतिहास तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगितला गेला पाहिजे. हरकत नाही, तुम्ही पक्षपाती आहे का निपक्षपाती आहे हे जर समाजाला कळलं तर समाजाला सुद्धा कळेल की आमच्या देशातल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ हा हा जाती धर्मावर आणि विचारधारेवर तरलाय, उभा राहिलाय. आणि ही जर अवस्था असेल आणि ही जर परिस्थिती असेल तर आम्ही काय चांगल्या म्हणजे बघा, शिवाजी महाराज जन्माला आले पाहिजेत पण दुसऱ्याच्या घरात, स्वतःच्या नाही. पण अगोदर त्याच्यासाठी जिजाऊ तर जन्माला आल्या पाहिजेत. स्वराज्याची शिकवण देणारी जिजाऊ जर शिवराय घडवू शकत असेल, आमच्या तर महिलांनी आता खरं तर कटच मारलाय. ज्ञानदाताई, मला एक प्रकरण आठवलं म्हणून उदाहरण सांगतो. गणपती बाप्पा येत असतात आणि गणपती बाप्पा आले की सगळीकडे मंगलमय वातावरण असतं. तुमच्या चॅनलच्या ऑफिसमध्ये पण असतं आणि महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात असतं, बाहेर पण असेल. त्यावेळेस पुण्यामध्ये दगडूशेठच्या तिथं अथर्व शीर्ष पठण असतं. घेऊ द्या त्यांना, त्यांचा तो अधिकार आहे. आमच्या सुशिक्षित शिकलेल्या महिला असतात, पण त्या महिला तोंड करून दगडूशेठकडे असतात आणि पाठ करून आपल्या भिडेवाड्याकडे असतात. ज्या ठिकाणी ज्ञानदाताई सावित्रीबाई फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पहिली शाळा सुरू केली होती तुमच्यासाठी, महिलांसाठी, महिलांच्या न्याय हक्कासाठी, प्रतिनिधित्वासाठी. हजारो महिला असतात, त्या सगळ्या महिलांनी म्हणजे ते पठण करावं, त्यांना माझा विरोध नाहीच आहे. कारण सावित्रीबाई फुलेंनी शाळा काढली, शिक्षण दिलं म्हणून देशाच्या राष्ट्रपतीपर्यंत आणि तिथं बसणाऱ्या महिलांपर्यंत सगळ्या पद्धतीच्या महिलांनी सुशिक्षित झाल्या. फक्त कट सावित्रीबाई फुलेंच्या विचारांना मारला. कदाचित तुम्हीही तिथं बसाल किंवा अथर्व शीर्ष पठण कराल, काही अडचण नाही, प्रॉब्लेम तर अजिबात नाही. पण ती जी सावित्री आहे, सावित्री माय ज्या पद्धतीनं महात्मा फुले वाड्यातून, गंजपेठेतून भिडेवाड्यापर्यंत यायची, तिनं जो संघर्ष सहन केलाय ना, तो यासाठी नाही, हे मला या माध्यमातून सांगायचंय.
कारण जोपर्यंत तुम्ही अंधश्रद्धा, रूढी, कर्मकांड, थोतांड याच्यामध्ये आमच्या महिला गुरफटल्यात आणि तुमच्यासारख्या कर्तृत्ववान महिला, ज्ञानदाताई आमच्यासाठी तुम्ही कर्तृत्ववान महिला आहेत, पण तुम्ही जर रामाच्या मंदिरासाठी ढसाढसा रडत असतील तर कसं काय व्हायचं? बांधतील, बांधणार आहेत आणि बावीस जानेवारीला त्याचं उद्घाटन पण होणार आहे. संपूर्ण देशामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. तो विषय बाजूला राहू द्या, पण तुम्ही अँकर आहे ना. अंधार होत चाललाय आता, दिवा पाहिजे या देशाला, जिजाऊंचा शिवा पाहिजे. किती झाले मर्द मावळे, लढणारे सरदार मराठे, समूहवाचक शब्द आहे सगळेच त्या मनुवाद्यांचे किंवा थोतांडाच्या किंवा अनिष्ट रूढींचे भक्त, मावळ्यांच्याच मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचंच रक्त. परंतु आता परत एकदा पुन्हा एकदा पेटलेल्या मावळ्यांचा थवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे असं वाटतंय मनाला. पण आमच्या जिजाऊच जर अशा ढसाढसा वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी रडत असतील तर आम्हाला आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली, म्हणून आम्हाला चर्चा करावी लागते. लोकशाहीचा चौथ्या स्तंभातला अँकर जर ढसाढसा रडत असेल तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकत नाही, लक्षात असू द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. ताई, आपलं म्हणजे अभिनंदन करावं, कौतुक करावं का आपल्या या सगळ्या भूमिकेबद्दल. एक म्हणजे माझ्यातला पत्रकार, माझ्यातला एक कार्यकर्ता, माझ्यातला एक चळवळीतला कार्यकर्ता आणि लोकशाहीचा समर्थक काय भूमिका मांडावी हा समाज ठरवेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. कारण मी जे बोलतोय ते मला वाटतंय सत्य असावं. पटतंय ना तुम्हाला? पटतंय का? पटलंच पाहिजे. विचार करा.
अरे का वाजवायला तिनं.